नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नवी मुंबई महापालिका नेरूळ प्रभाग क्रमांक 21च्या कार्यसम्राट नगरसेविका माधुरी सुतार यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमातून साजरा करण्यात आला. शिरवणे येथील स्वर्गीय अरुण सुतार विद्यालय नवी मुंबई महापालिका कला केंद्रात साजरा करण्यात आलेल्या वाढदिवसानिमित्त महिला सक्षमीकरण अंतर्गत चारचाकी आणि दुचाकी वाहन चालवण्याबाबत मोफत प्रशिक्षण देण्यात आलेल्या महिलांना प्रमाणपत्राचं वाटप, तसेच भरतकाम प्रशिक्षण घेतलेल्या महिलांना प्रमाणपत्राचं वाटप आणि घरकाम करणाऱ्या महिलांना शासनमान्य प्रमाणपत्र आणि ज्येष्ठ नागरिक कार्ड वाटप करण्यात आले. त्याचबरोबर मोफत आरोग्य शिबिर राबवण्यात आले, ज्यामध्ये नेत्रचिकित्सा शिबिर, वैद्यकीय तपासणी आणि दंतचिकित्सा शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्याचा लाभ विभागातील शेकडो नागरिकांनी घेतला. अशा वाढदिवसाप्रसंगी नगरसेविका माधुरी सुतार यांना शुभेच्छा देण्याकरिता नवी मुंबई महापालिकेतील भाजपाचे गटनेते सागर नाईक, समाजसेविका कल्पनाताई संजीव नाईक, नगरसेविका मीरा पाटील, शैला पाटील, डॉक्टर प्रणाली पाटील, नगरसेवक रवींद्र इथापे, भाऊ भापकर, मनसे नगरसेवक अभिजित देसाई, नेरूळ ब विभाग अधिकारी तथा मनपा ETC केंद्र संचालिका अनुराधा बाबर मॅडम, तन्वी मोटर ट्रेनिंग स्कूलच्या संचालिका जयश्री दंडवते, समाजसेवक जयेंद्र सुतार, भाजपाचे पदाधिकारी प्रभाकर ठाकूर, नरेश सुतार, संतोष घरत, महिला पदाधिकारी अनिता पाटील, मीनाक्षी हिलाल, वर्षा पवार यांच्यासह विविध मान्यवर, प्रभाग क्रमांक 21 मध्ये समस्त भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला बचत गट, विविध मंडळाचे पदाधिकारी, समस्त आप्तेष्ट, हितचिंतक, मित्र परिवार आणि मोठ्या संख्येनं प्रभागातील नागरिक उपस्थित होते. पाहूया याचीच काही क्षणचित्रे.
शिरोणे गावातील जयेंद्र सुतार आणि माधुरी सुतार यांचा, जयेंद्र सुतार यांचा वाढदिवस 2 दिवसापूर्वी होता आणि माधुरी सुतार मॅडमचा वाढदिवस आज आहे. आणि ते निश्चितच फक्त आजचा दिवस नाही तर वर्षाच्या 365 दिवस लोकांच्या सेवेमध्ये, लोकांच्या मदतीसाठी हे समरस असतात. आणि आजचा दिवस त्यांचे कार्यकर्ते खास आरोग्य शिबिर, क्रिकेट मॅच, आरोग्य तपासणी, त्याचबरोबर ट्रेनिंग, महिलांचा सन्मान अशा अनेक गोष्टीपासून ह्या आजचा दिवस लोकांच्यामध्ये हे साजरा करतात. नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली, जयवंतजी सुतार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली यांची कारकीर्द निश्चितच लोकांमध्ये समरस होऊन लोकाभिमुख अशी राहिलेली आहे. लोकांचे कार्य करणारे कार्यकर्ते म्हणून ते काम करतात. त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. जिओ हजारो साल, साल किंवा 50,000. आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो की त्यांना जास्तीत जास्त लोकांच्या सेवा करण्यासाठी जी काही ताकद लागते ती त्यांना ताकद प्रदान करावी अशी प्रार्थना.
आज माधुरी त्यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवले, त्यासाठी त्यांचे खरं तर मनापासून धन्यवाद. आपण आपला वाढदिवस कसा साजरा करतो तर हे काहीतरी उत्तम उदाहरण आहे. मी त्यांना पुन्हा असंच सामाजिक कार्य करण्यासाठी त्यांना शुभेच्छा देते आणि भविष्यात त्यांना उत्तम आरोग्य मिळो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देते. त्या नेहमीच चांगलं काम करत असतात.
प्रभाग क्रमांक 21च्या कार्यसम्राट नगरसेविका माधुरीताई जयेंद्र सुतार यांचा वाढदिवस आहे आणि आजच्या या वाढदिवसा दिवशी त्यांनी महिला सक्षमी करण्यासाठी तसेच महिलांच्या आरोग्यासाठी जे आरोग्य शिबिर राबवले आहे, खरंच त्यांचं जे कार्य आहे ते अगदी वाखाणण्याजोगं आहे. आणि मी त्यांच्या या वाढदिवसानिमित्त एवढंच म्हणेन की त्यांना या समाजसेवा, जनतेची सेवा करण्यासाठी त्यांना उत्तम आरोग्य लाभो, सुख समृद्धी लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करते. धन्यवाद.
वॉर्ड क्रमांक 21च्या नगरसेविका माधुरीताई सुतार यांचा जन्मदिवस आहे. त्यांना माझ्या आणि माझ्या संस्थेतर्फे वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांच्या माध्यमातून आणि माझ्या तन्वी मोटर ट्रेनिंग स्कूल या संस्थेच्या माध्यमातून मी त्यांच्यासाठी एक मोटर ट्रेनिंग स्कूलचा उपक्रम राबवला होता की ज्याचं फंडिंग माधुरी मॅडमनी केलं, पण त्यांच्या विभागातल्या महिलांना त्यांनी फ्रीमध्ये हा उपक्रम राबवला होता त्यांनी त्यांच्यासाठी आणि अतिशय चांगला रिस्पॉन्स हा त्यांना मिळालेला आहे. आणि हे त्यांचं दुसरं वर्ष आहे की त्यांनी हा उपक्रम राबवलेला आहे. दरवर्षी बहुतेक त्या हा उपक्रम राबवतात आणि त्याच्यातून महिला सक्षमीकरणासाठी मदत करतात.
नगरसेविका माधुरीजी सुतार मॅडम हे माझी चांगली मैत्रिणी आहे आणि त्यांच्या माध्यमातून बऱ्याच उपक्रम पहिलेपासून राबवत आहेत. आजही त्यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त खूप छान उपक्रम राबवले आहेत. आरोग्य शिबिर, ड्रायव्हिंग स्कूलच्या ज्या माध्यमातून महिलांना जे प्रशिक्षण दिलेले आहे त्याच्याबद्दल पण त्यांचा खूप म्हणजे कौतुक करावा वाटतो आणि आज मनापासून माधुरी मॅडमला माझ्यातर्फे वाढदिवसा खूप खूप शुभेच्छा.
ताईंनी खरंच खूप छान ह्या सुविधा राबवलेल्या आहेत. आम्ही त्यांचे मनापासून धन्यवाद मानतो. नेहमीच त्यांचे कार्यक्रम खूप छान असतात. अगदी घराघरातल्या महिलांनाही त्यांनी खूप छान प्रकारे बाहेर प्रशिक्षण देऊन त्यांना बाहेर येण्याची संधी दिली, त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप आभार व्यक्त करतो. आणि प्रत्येक गुरुवारी वगैरे त्यांचे नेहमीच, आत्ता वाढदिवस आहे म्हणून नाही, पण नेहमीच त्यांचे कार्यक्रम असतात की आता वेळोवेळी शिबिर, आरोग्य शिबिर वगैरे त्या घेतात. त्यामुळे गरिबातल्या गरीब व्यक्तींना पण त्याची संधी उपलब्ध होते. ताईंचं कार्य खरंच खूप खूप छान आहे. ताईंना खूप खूप वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. त्यांची प्रगती अशीच होत राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.